मंचर नगरपंचायत निवडणूक प्रक्रियेच्या दिवसाला अवघे 3च दिवस राहिले आहेत. अनेक उमेदवार अनेक देवां साकडं घालत आहेत. आज मंचरच्या ग्रामदैवत असणाऱ्या काळभैरवनाथ मंदिरामध्ये प्राचीताई थोरात ह्या अपक्ष उमेदवार आलेल्या आहेत. त्यांचं रिक्षा हे चिन्ह आहे. आज त्या मंदिरात आलेल्या आहेत. मंचरच्या ग्रामदैवताच्या मंदिरामध्ये, भैरवनाथाच्या मंदिरामध्ये तुम्ही आलात, काय सांगा, देवाकडं काय मागणं केलं?
सत्याचा विजय व्हावा हीच मागणी केली देवाकडे.
स्वतःसाठी काय मागितलं का?
नाही.
नक्कीच सत्याचा विजय व्हावा असं ताईंनी देवाकडे साकडं घातले. मात्र हे त्यांचं मोठेपणा म्हणावं लागेल की आज तसं पाहायला गेलं तर प्रत्येकजण काहीतरी साकडं घालतोय, काहीतरी नवस करतोय. मात्र आपल्यासोबत संजू भाऊ, भाऊ काय सांगाल, देवाचरणी काय प्रार्थना केली?
प्रार्थना आता माझ्या सुनेने तुम्हाला जे सांगितलं का सत्याचा विजय व्हावा, कारण आम्ही सत्यासाठीच काम करत आहोत, सत्तेसाठी करत नाही. आणि मग सत्याचा विजय व्हावा म्हणून जाताना आमचं ग्रामदैवत जे आहे, कुलदैवत भैरवनाथ महाराज, त्या ठिकाणी दर्शन घेतलं. अत्यंत चांगला प्रतिसाद लाभतो आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल का तिला विचारल्यानंतर जे उत्तर मिळालं त्याच्यात कुणाचाही स्वार्थ नाही, फक्त सत्य आणि सत्य हे जनतेसाठी, सामान्य जनतेसाठी, शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, कामगार, दलित, गरीब, हे दीनदलित जे आहेत हे सगळ्यांसाठी आम्हाला काम करायचं आहे. म्हणून हे जे पद पाहिजे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि ग्रामदैवत आमचं भैरवनाथ निश्चितच आम्हाला त्यामध्ये यश देईल अशी आम्हाला खात्री आहे.
तुमचा प्रामाणिकपणा मतदारांनी पाहिला, तुमची सचोटी पाहिली, तुमचे कष्ट पाहिले. मतदार यावेळी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करेल का?
100% करणार. जे आज जर आपण पाहिलं तर रोजला प्रतिसाद वाढत चाललेला आहे. म्हणजे आम्ही आमच्यावरती जे षडयंत्र रचलं गेलं खऱ्या अर्थानं हे अत्यंत दुर्दैवी, म्हणजे स्वतःची पार्टी असेल आमची, नंतर ज्यांच्यासाठी आम्ही 20-20 वर्ष काम केलं, मग ते युतीतील घटक पक्ष असतील, नेते असतील, त्यानंतर ज्यांना खऱ्या अर्थानं आपण खूप मोठे मानतो ते नेते असतील, पण मनाने एवढे छोटे आहेत हे आम्हाला आजला कळालं. आणि मंचरची एवढी छोटी सत्ता हे का हवी त्यांना कळालं नाही. आणि हे षडयंत्र रचून मग आम्हाला अगदी निवडणूक चिन्हसुद्धा उशिरा मिळावं, ह्या सगळ्या याच्यामध्ये अडकवलं गेल्यामुळं आम्हाला खूप कमी वेळ मिळाला आणि याच्यातनं खऱ्या अर्थानं उभं राहणं शक्य नव्हतं. पण परमेश्वराची कृपा म्हणून आजला इतका चांगला प्रतिसाद आहे का 100% आम्हाला यश मिळणार याची खात्री आहे आम्हाला.
तिची निवडणूक ही विधानसभेत पुढं सुद्धा फिकी पडली असं एकंदरीत इथले मतदारांनी पाहिलं आहे. काय सांगा, आणि एका सर्वसामान्य घरातल्या कार्यकर्त्याला हरवण्यासाठी एवढ्या मोठे मोठे ताकद आज या ठिकाणी उतरली, काय सांगा?
खऱ्या अर्थानं अत्यंत चुकीचा पायंडा पडलेला आहे हा. म्हणजे ज्याच्याकडे यंत्रणा नसेल, ज्याच्याकडे पैसा नसेल, पण ज्याला समाजाची सेवा करायची, हे कसे करणार आहे? जे ही सत्ता संपत्ती म्हणजे सत्तेतून मिळवलेली संपत्ती आणि संपत्तीतून मिळालेली सत्ता हे त्यांचं चक्रच चालू असतं आणि ते जर भेदायचं असेल तर सर्वसामान्य माणसाला अशक्य आहे. आज आपण मंचरसारख्या ठिकाणी दोन दोन उपमुख्यमंत्री येतात, सभा घेतात, असं मंचरच्या याच्यामध्ये काय आहे? आणि एवढंच जर तुम्हाला मंचरचं काळजी होती, विकास होता, तर तुम्ही अभ्यासू शिल्पकार, त्याच्यानंतर दादा बाबा ही सगळी मंडळी अनेक वर्ष सत्तेत आहे.
तोच प्रश्न मतदारांना पडलाय.
मग आता ह्याच इलेक्शन नंतर तुम्ही सगळे का घडवायला निघालेत? याच्या अगोदर का घडवता आलं नाही? त्यावेळेला तुमच्याकडे सत्ता होती. आत्तापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ह्याच पक्षांकडे सत्ता होती, भारतीय जनता पार्टीकडे नव्हती किंवा आमच्याकडे नव्हती, आमच्या घराण्याकडे नव्हती. 125 वर्ष म्हणजे 1922 साली थोरात हा एक मंचरगावचे सरपंच होते. 1922 नंतर आजपर्यंत थोरात 100 वर्ष झाली. 1922 नंतर आज 2022 म्हणजे 103 वर्ष झाली का कोणताही थोरात हा या ठिकाणी या गावच्या सत्तेमध्ये नाही आहे. म्हणजे सगळी घराणी होती, परतही त्याच घराण्यांना पाहिजे. मागच्या वेळा ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांना आता परतही, पहिल्या वेळेला पती होते, आता पत्नीलाही पाहिजे, तरी विकास होत नाही. म्हणजे जनतेने विचार करायची वेळ आलेली आहे का बाबा नक्की यांना सत्तेसाठी जायचं आहे, विकासासाठी जायचं आहे का संजय थोरातला हरवण्यासाठी जायचं आहे? संजय थोरात आला तर सर्वसामान्य लोकांची कामं करणार आहे, त्यांचे प्रश्न सोडवणार आहे, विकास होणार आहे, त्यांना आधार मिळणार आहे. हा कुठंतरी भीती आहे त्यांच्या मनामध्ये, म्हणून हे सगळं चाललेलं आहे. नाही तेवढं छोटे सत्तेचा त्यांना काही मोह नाही आहे त्याच्यामध्ये.
नक्कीच हे होते आपल्यासोबत संजय थोरात आणि जे काही नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार आहेत ते प्राचीताई थोरात. आम्ही सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी लढतोय असं ह्या लोकांचं म्हणणं आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.